नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, अमरावती, लासलगाव, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट रेट. आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे अमरावती या ठिकाणी 3000 रुपये, चंद्रपूरमध्ये 3100 रुपये, तर पिंपळगाव बसवंत आणि लासलगावमध्ये 2700 2800 रुपयापर्यंत कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट गेलेली आहे. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये कांदा बाजारभाव थोडासा कमी झालेला होता. आता काही दिवसापासून कांदा मार्केटने पुन्हा एकदा वेग धरायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचे बाजारभाव वाढणार आहे. येत्या काही दिवसामध्ये 3,500 आणि 4,000 पर्यंत सुद्धा कांदा मार्केट जाण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा मार्केट रेट. कांदा मार्केट लेटेस्ट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसामध्ये कांदा मार्केटमध्ये मोठी आपल्याला चढ उतार होताना पाहायला मिळत आहे. आजच्या मितीला कांद्याचे दर कसे आहे याविषयी आपण लेटेस्ट अपडेट बघणार आहोत. त्याआधी चॅनलला नवीन असाल कांदा मार्केटचे रोजच्या रोज अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आजच्या मितीला आपण पिंपळगाव बसवंत, लासलगाव, अहिल्यानगर, पारनेर, त्याचबरोबर चंद्रपूर, अमरावती, नागपूर, सोलापूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा कांदा मार्केट रेट बघणार आहोत. यामध्ये पहिलं मार्केट आहे, या ठिकाणी आपल्याला बाजार बघायचा आहे. बघा, पिंपळगाव बसवंत मार्केट 13,226 क्विंटल अवकाले 500 रुपये ते 2801 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर 5 रुपये ते 28 रुपयापर्यंत आजचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. लासलगाव मार्केट 8,500 क्विंटल अवकाले 600 रुपये ते 2491 रुपये. लासलगाव कांदा मार्केटचा आजचा दर सरासरी दर 6 रुपये ते 24.9 रुपयापर्यंत लासलगाव कांदा मार्केटचा सरासरी दर आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बघितला आपण पारनेर 8,500 क्विंटल अवकाले 600 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पारनेर शहरामध्ये सरासरी दर 6 रुपये ते 24 रुपयापर्यंत पारनेरचा आजचा लेटेस्ट बाजारभाव 6 ते 24 रुपये. त्यानंतर पुणे मार्केट 9,880 क्विंटल, पुणे गुलटेकडी मार्केट 600 ते 2250 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये सरासरी दर 6 ते 22.5 रुपयापर्यंत पुणे गुलटेकडी मार्केट. सोलापूर कांदा मार्केट 18,965 क्विंटल अवकाली 1000 ते 2450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केट सरासरी दर 10 ते 24.5 रुपये सोलापूर कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी नाशिक 1700 रुपये, लासलगाव निफाड 2000 पर्यंत बाजारभाव, लासलगाव विंचूर 2200 2300 2400 रुपये, चांदवड 2300 2400 रुपये, पिंपळगाव वसून 2700 2800 रुपये, पिंपळगाव वसून सायखेडा 1900 रुपये, कोल्हापूर 2000, चंद्रपूर 3000, सोलापूर 2400 2500 रुपये, वडूजमध्ये 2000 रुपये, सांगलीमध्ये 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, अमरावती 1800 ते 2000 याप्रमाणे बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे पिंपरी 1600 1800 रुपये, त्याचप्रमाणे सोलापूर 3100 3200 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. येवला 1800 ते 2000. लेटेस्ट कांदा मार्केटचे अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.